माळी दाम्पत्याचे आरोग्य संजीवनी या पुस्तकाचे जळगाव विद्यापीठात प्रकाशन. नवापूर येथील आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार दादासाहेब माळी आणि फडाशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षिका सौ निलिमा नितीन कुमार माळी यांनी लिखित आरोग्य संजीवनी या पुस्तकाचे जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथे नुकताच प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्रोफेसर डॉक्टर विजय माहेश्वरी, कुलगुरू डॉक्टर ST. Ingale, B.Ed महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डॉक्टर किशोर सोनवणे, लेखक प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी उपस्थित होते. या प्रसंगी अत्यंत उल्लेखनीय आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आवश्यक असणारे पुस्तक असल्याचे कुलगुरू प्रोफेसर माहेश्वरी यांनी सांगितले. याच प्रसंगी प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर ST. Ingale यांनी आपल्या जीवनावश्यक घडामोडी आणि दैनंदिन जीवनातील आहार विहार याविषयी सुंदर विवेचन केले असल्याचे सांगितले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे सर यांनी देखील लेखकांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर किशोर सोनवणे यांनी, प्रास्ताविक लेखक प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी, तर आभार प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी मानले. या प्रसंगी प्राईम पब्लिकेशन जळगावचे संचालक प्रदीप पाटील सर यांचे लेखकांनी मनस्वी आभार मानले.